शिवाजी महाराजांच्या पुतळ्या संदर्भात संभाजी ब्रिगेडसह सर्वच पक्ष आक्रमक सिंधुदुर्ग शेजारी राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा अवघ्या आठ ते नऊ महिन्यातच कोसळला या संदर्भात मेहकर तहसील यांच्या मार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन पाठवत सदर प्रकाराला जबाबदार म्हणून सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाणांचा राजीनामा व संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली यावेळी सरकारविरोधात तीव्र घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आले हा केवळ छत्रपती शिवाजी महाराजांचाच नाही तर सर्वच महामानवांच्या विचारांचा अपमान आहे छत्रपती शिवराय हे महाराष्ट्रातील देशाचे आराध्य दैवत आहेत त्यांच्या अनावरण सोहळा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर घाई गडबडीत करण्यात आला व त्यामध्ये सरकारमधील मंत्र्यांशी लागे बांधे असलेल्या ठेकेदाराकडून प्रचंड भ्रष्टाचार करण्यात आला त्याचमुळे आज महाराष्ट्राला हा काळा दिवस बघावा लागला असा आरोप यावेळी करण्यात आला सदर आंदोलन हे संभाजी ब्रिगेड जिल्हा कार्याध्यक्ष पांडुरंग का पाटील यांच्या पुढाकारातून करण्यात आले यावेळी त्यांनी आम्हाला छत्रपतींपेक्षा कुणीही मोठं नाही असं मत व्यक्त केले याचबरोबर शिवाजी महाराजांच्या विषयासंदर्भात पक्ष संघटना बाजूला ठेवून मेहकर तालुक्यातील सर्वच पक्ष संघटनातील मंडळी आंदोलनामध्ये सहभागी झाले यावेळी समाज बांधव म्हणून विनोद बोरे सामाजिक कार्यकर्ते गजानन गारोडे प्रलाद भिसे मुन्ना काळे संभाजी ब्रिगेड तालुका अध्यक्ष धनंजय पागोरे शिवसेना उभाटा उपजिल्हाप्रमुख आशिष रहाटे शहर अध्यक्ष किशोर गाळोरे ऍडव्होकेट आकाश घोडे काँग्रेस नेते महादेव ससाने वीर भगतसिंह विद्यार्थी परिषद तालुका अध्यक्ष गोपाल गरड युवक काँग्रेसचे भूषण काळे दिलीप बोरे राष्ट्रवादी शरद पवार शहर अध्यक्ष अॅडव्होकेट विजय मोरे गजानन पवार नंदकिशोर देशमुख गजानन लोंडे कृष्णा पाचपोर मारुती जुनघरे ॲडव्होकेट विष्णू वानखेडे प्रशांत इंगळे मारुतीमुळे आदींचा अनेक समाज बांधव उपस्थित होते प्रतिनिधी शेख वसीम सुलतानपूर सूर्या मराठी न्यूज साठी सय्यद जहीर लोणार बुलढाणा आज आम्ही तहसील कार्यालय मेकर या ठिकाणी आलेलो आहोत आणि तहसीलदार साहेब मेकर यांच्या मार्फत आम्ही मान्य मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्याकडे निवेदनाद्वारे आज मागणी केलेली आहे की जलदुर्ग सिंधुदुर्ग शेजारी राजकोट किल्ल्यावरील जो शिवाजी महाराजांचा पुतळा ज्याचं काम आठ ते नऊ महिन्यापूर्वी झालेला होतं तो आठ ते नऊ महिन्यातच कोसळला आणि शिवाजी महाराज जे संपूर्ण महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहेत त्याचा एक प्रकारे अपमान झालेला आहे आणि संबंध महाराष्ट्र यांच्या महाराष्ट्रवासियांच्या अस्मितेवर हा घाला आहे त्यामुळे या घटनेला जो कोणी जबाबदार असतील आणि याची सर्व जबाबदारी म्हणून पहिले तर सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांचा राजीनामा माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतला पाहिजे त्याचबरोबर त्या कामासाठी जे कोणी कंत्राटदार असतील इतर अधिकारी वर्ग असतील यांच्यावर तातडीची आणि कठोर कारवाई झाली पाहिजे अशी या ठिकाणी आम्ही मा, निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे धन्यवाद जय जितो महाराष्ट्रातील महत्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्य मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा